आपण आहोत कोणापालवाडीत निरवड्याच्या बाईतांचा राजा आपण पाहतो आहोत. बाईतांचा राजा, आपण मुंबईचा राजा बघितलेला आहे, सिंधुदुर्गचा राजा बघितला आहे, लालबागचा राजा बघितलेला आहे, पण आपण आज पाहतो आहोत बाईतांचा राजा.
लालबागचा राजा बघितला.
अर्थात भरत बाईत यांच्या कुटुंबियांनी वसवलेला हा सुंदर असा बाप्पा आहे, तब्बल 6 फूट. आपण पाहू शकतो अतिशय सुंदर अशा पद्धतीचं रंगकाम आणि शुभ्र अशा अलंकारांनी नटलेला, आपल्या सगळ्यांना आकर्षित वाटेल अशा पद्धतीची सुबक रचना असलेला हा बाईतांचा राजा आहे. आणि सगळे मुंबईकर या ठिकाणी एकवटून आपल्या बाप्पाला 10 दिवस श्रद्धा भावपूर्ण या ठिकाणी पूजन ते करत आहेत. आज चौथा दिवस आहे आणि आपल्यासोबत बाईत कुटुंबीय पण आहे आणि त्यांचे जे मेन पिलर आहेत अर्थात भरत बाईत साहेब आपल्यासोबत आहेत. भरत दादा, गेली कित्येक वर्ष तुम्ही हा बाप्पा नित्यनेमाने या ठिकाणी बसवतात, सगळे मुंबईकर येतात, मस्त 10 दिवस मज्जा असते आणि शेवटच्या दिवशी बाप्पा आपल्यातून जातो. काय सांगाल बाप्पाच्या आगमनासाठी?
सर्वप्रथम तर मी आपणास इथे वेळ काढून आल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि गणेश चतुर्थीच्या आपणास वक्त्यांना आणि आपल्या कार्यकर्त्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे बाईत कुटुंबीय जवळजवळ आम्ही गणपतीची आवड, आम्ही काय मोठी श्रीमंत किंवा अशातली माणसं नाही, एक आवड आणि ह्या हिशोबाने आम्ही आवडीने आमचं संपूर्ण कुटुंब जवळजवळ 30-32 माणसं आमच्या कुटुंबामध्ये वावरतात.
क्या बात आहे.
तर
मी एक मिनटं थोडं मी तुम्हाला डिस्टर्ब करतोय. मी बाईत कुटुंबियाची एक पिलर आपल्यासोबत आहे, त्या ताईकडे जातोय. ताई, अलीकडे हम दो हमारे दो माँ बाप को फेक दो अशी विकृती आहे, पण तब्बल 30-32 लोक तुम्ही एका छताखाली बाप्पाच्या आशीर्वादानं या ठिकाणी येतात.
बरोबर.
सगळ्या जावा, त्यांची मुलं, नातवंड सगळे एकवटतात. काय सांगाल?
मी एकमताने आणि एका विचाराने चाललो आजपर्यंत.
सगळ्या सगळ्या तुम्ही मस्तपैकी स्वयंपाक करतात, प्रसाद करतात, कसं असतं वातावरण?
असं मस्त वाटतं.
खेळमेळचं वातावरण.
खेळ हसत खेळत.
संपूर्ण कुटुंब म्हणा, म्हणजे भाऊबंद म्हणा किंवा त्यांची मुलं म्हणा, आजपर्यंत जरी मुलं सुशिक्षित असली तरी आज सांगितल्याप्रमाणे एक मताने एक विचाराने अजूनपर्यंत चांगलं चाललं आहे. बाप्पाच्या कृपेने ह्याच्या पुढे सुद्धा असंच कुटुंब हसत खेळत राहावं हीच आम्ही बाप्पाच्या पूर्णचरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे ही आम्ही एवढी मोठी मूर्ती किंवा एवढा मोठा हा उत्सव आमच्या ह्या जवळजवळ आमच्या वाडीत शिवशक्ती मित्र मंडळ म्हणून एक कार्यरत मंडळ आहे आणि त्या मंडळाचे अध्यक्ष संजू शेटकर हे तिथं इथे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे परममित्र रोहन नाईक ते सुद्धा इथे उपस्थित आहेत. आणि खरोखरच मी सांगतो, हे आमची वाडीची साथ आणि वाडीतल्या शिवशक्ती मित्र मंडळाची जी मंडळी आमची आहे ती सुद्धा आमच्या ह्या बाप्पासाठी एकदम एकदम म्हणजे एकदम कट्टोकट, म्हणजे आम्हाला जसं पाहिजे तसं, म्हणजे बुवा मी नाही येणार तू नाही येणार असं नाही, एकोप्याने.
एकोप्याने.
म्हणजे जसं आज 34 वर्ष ते कार्यरत मंडळ आहे तेवढीच वर्ष काय 5-6 वर्ष कमी होतील तेव्हापासून आम्ही एकदम आकर्षक मूर्ती किंवा आपण एक सुबक वाटली पाहिजे असं नाही की आमची मूर्ती दिसली पाहिजे असं नाही, एक आवड निर्माण झालेली आहे आणि त्या मंडळालाच वाटावं बुवा अमुक अमुक मंडळाकडे चांगली सुबक मूर्ती असते तिथे जायला पाहिजे. न बोलवता ती माणसं आम्हाला सहकार्य करतायत. त्या मंडळाचं सुद्धा आम्ही त्यांना एक धन्यवाद देऊ शकतो.
क्या बात है. धन्यवाद देतो. खूप सुंदर अशी बाब त्यांनी सांगितली की आजपर्यंत आमचा प्रवास बाप्पाच्या आशीर्वादानं गुण्या गोविंदना झाला आहे आणि यापुढे सुद्धा आमची मुलं असतील, त्यांची मुलं असतील, त्यांची मुलं असतील, पुढच्या पिढीमध्ये बाप्पाचा हा एकोपा नांदण्याचा आणि संक्रमित करण्याचा आमचा प्रयत्न असेल. सगळं कुटुंब आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, सगळं कुटुंब आपण दाखवणार आहोत. आपण आहोत बाईतांचा राजा, त्यांच्या नतमस्तकी मी प्रथमतः या ठिकाणी विनम्र बाप्पांना या ठिकाणी आशीर्वाद मागतो त्यांच्याकडून आणि या बाईतांचा राजा आणि या संपूर्ण कुटुंबाचे सदस्य यांना उदंड आयुष्य, यांना सुख, संपत्ती, ऐश्वर आणि त्यांच्या मुलाबाळांना ते जे करिअर करतायत त्या करिअरच्या क्षेत्रामध्ये योग्य दिशा हा 64 विद्या आणि कलेचा अधिपती नक्कीच देणार. पाहतो आहोत.
गणपती बाप्पा.